नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण हजारो महिलांचा एकच प्रश्न आहे, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार? या आठवड्यात पैसे येणार का? कोणाला मिळणार आणि कोणाला नाही? मित्रांनो, अशा सरकारी योजनेचा खरी आणि खात्रीशीर माहिती तुम्हाला रोज मिळावी यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मध्येच महत्त्वाचा अपडेट सांगणार आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचे उद्देश महिलांना आर्थिक आधार देणे, घर खर्चात मदत करणे, महिलांना आत्मनिर्भर बनवणे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जातो. काही महिलांना उशीर झाला, काहींना अजूनही मिळालेली नाही आणि त्यामुळे सध्या सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, पुढचा हप्ता नेमका कधी? पुढचा हप्ता कधी येणार? मिळालेल्या माहितीप्रमाणे पुढचा हप्ता आठवड्यात आत किंवा पुढील काही दिवसात. पैसे एकाच दिवशी नाही, टप्प्याटप्प्याने डी पी डी मार्फत थेट खात्यात जमा. सरकारकडून अंतिम तारीख जाहीर होताच मी तुम्हाला लगेच अपडेट देईल, म्हणूनच सबस्क्राईब फार महत्त्वाचं आहे. खालील महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता जास्त आहे. अर्ज अपलोड आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे, बँक खाते ॲक्टिव्ह आहे, डी पी डी बंद नाही. जर ही सगळी अट पूर्ण असेल तर हप्ता नक्की येईल. कोणाला मिळणार नाही, उशिरा होईल. खूप महत्त्वाचा भाग, के वाय सी अपूर्ण, आधार बँक लिंक नाही, चुकीची माहिती भरलेली, डुप्लिकेट अर्ज अशा महिलांना हप्ता उशिरा किंवा थांबू शकते. हप्ता आला की नाही कसं तपासायचं? तुम्ही खालील पद्धतीने तपासू शकता. Bank S M S, passbook entry, bank app, C S C centre. हप्ता आला नसेल तर घाबरू नका, कारण पैसे टप्प्याटप्प्याने येतात. लोकांचा वारंवार प्रश्न, माझा फॉर्म अपलोड आहे तरी पैसे नाही आले. एका घरातील दोन महिलांना मिळणार का? नवीन अर्ज कधी सुरू होणार? बंद झालेला हप्ता परत मिळेल का? या सगळ्यांचे उत्तर मी पुढच्या अपडेट व्हिडिओत सविस्तर सांगणार आहे. फेक न्यूजपासून साव सावधान मित्रांनो, व्हॉट्सअप फॉरवर्ड्स वर विश्वास ठेवू नका. यूट्यूबवर तारीख सांगणाऱ्या फेक व्हिडिओपासून सावध राहा. खात्रीशीर माहिती हवी असेल तर विश्वासू चॅनलला फॉलो करा. जर तुम्हाला अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळालेला नाही तर कमेंटमध्ये हप्ता नाही मिळाला असे नक्की लिहा. आणि त अशीच सरकारी योजना, पैसे कधी येणार, ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.